चला तर आज आपण उपासाच्या पिझ्झाची रेसिपी पाहूयात. Welcome to my channel. चला आपण वेल पिझ्झासाठी लागणारे.
चला तर आज आपण महाशिवरात्रीनिमित्त एक खमंग रेसिपी पाहूयात. रेसिपीचं नाव आहे उपासाचा पिझ्झा. त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. सर्वप्रथम एक वाटी साबुदाणा घेऊ. साबुदाणा हा उन्हात वाळलेला किंवा कढाईमध्ये भाजून घेतलेला असावा, कारण मिक्सरमध्ये तो लवकर बारीक होतो. त्यानंतर दोन चार बटाटे घेऊ आणि ते उकडून घेऊ. घेतलेला साबुदाणा मिक्सरला फिरवून घेऊ. चला तर मग मी मिक्सरला साबुदाणा बारीक करते हो, तोपर्यंत बटाटे उकडून घेते. घेतलेल्या बटाट्याच्या मी सा सालं काढून घेतलेले आहेत. त्याला चांगलं मिश करून मॅश करून घेऊ. त्याच्यात एकही गिठळी राहिली नाही पाहिजे. घेतलेला बटाटा मॅश करून घेऊ आणि त्यात बारीक करून घेतलेले साबुदाण्याचं एक वाटी पीठ टाकून घेऊ. त्यात चवीपुरतं मीठ, तुम्हाला हवं असलं तर तिखटसुद्धा टाकू शकता. महाशिवरात्रीनिमित्त लहान बाळांना ही रेसिपी खूप आवडू शकते. चला घेतलेले साहित्य मिक्स करून घेऊ. शा साबुदाण्याचे पीठ एकत्र टाकू त्यात टाकून नाही घ्यायचे. एकत्र टाकले तर ते घट्ट झाल्यावर इडीचे म्हणजे ते कडी कडीना पिझ्झा उलतो. थोडे थोडे प्रमाणात पीठ टाकून घेऊ आणि त्याचा छानसा एक डो बनवून घेऊ. माझे व्हिडिओ तुम्हाला खरंच मनापासून जर आवडत असेल तर एक लाईक आणि कमेंट नक्की करा. तुमची एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तुम्ही हवं तर यात लाल तिखट किंवा शेंगदाण्याचा कूट, मिरच्याही घालू शकता, परंतु मी मला प्लेन आवडते त्यामुळे मी प्लेन करत आहे. चला घेतलेल्या पिठाचा मस्त उंडा करून घेतला आहे. तर हे एक ते दोन मिनटं भिजवून देऊ, तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. चला तोपर्यंत पुढची तयारी लागू. चला तर आता गॅस पेटवून घेऊ. त्यावर कढाई ठेवून तेल कढाईत तेल किंवा तूप टाकून घेऊ. मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरत आहे, तुम्ही तूपही वापरू शकता.
तेल गरम होईपर्यंत आपण तो बनवलेल्या डोचा पिझ्झा बनवून घेऊ. चला तर मग त्याचा पिझ्झा बनवून घेऊ. एक मोठा गोल क जास्त प्रमाणात मोठा होत असला तर दोन करा, छोटा होत असला तर एक करा. आणि घेतलेलं याचा आपण गोल पिझ्झासारखं आकार देऊन लाटून घेऊ. आपला पिझ्झा आपण अशा प्रमाणे लाटून घेऊ. हवं तर तुम्ही पातळही लाटू शकता. आप आपलं तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं. पिझ्झा व्यवस्थित लाटून झाला की त्याच्या आपल्या नुसार आवडीनुसार त्याचे काप करून घेऊ. थोडं कडी कडी नाही इडी चिडी गेलेले त्याला हाताने लेवलमध्ये करून घ्यायचं. हवं तर तुम्ही याचे गोल आपला पिझ्झा लाटून तयार आहे, त्याचे आपण व्यवस्थित काप करून घेऊ. तुम्हाला हवे तशा आकारात तुम्ही त्याचे काप करू शकता. मी मला जसे आवडतात तसे काप करून घेते. रेसिपी एकदम खमंग होती, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चला आपलं आपलं तेल गरम झालं की नाही आपण चेक करून पाहू. आपलं तेल कडकडीत गरम झालेलं आहे, त्यात एक एक पार्ट घेऊ आणि तळून घेऊ. तुम्हाला हवं तर दोन्ही काप टाकू शकता, परंतु माझं तेल थोडं आहे त्यामुळे मी एक एक काप टाकून तळून घेते. तळताना टाकल्यानंतर लगेच त्याला पलटी उलटी करायचं नाही, कारण तेलाला ते विरघळू शकतात. त्याला एकदम लाल आणि खरपूस रंगावर तळून द्यायचं. ते तळेपर्यंत मी दुसरे काप कापून घेते. चला आपला पहिला पा पहिला एक टाकलेला पीस तळून रेडी झालेला आहे. तो लाल चांगला तळेपर्यंत पाच ते सहा मिनिटं लागतात. चला आपण तळलेला पीस काढून घेऊ, त्याचे तेल निथळून घेऊ. पहा किती छान आणि सुरेख रंग आलेला आहे. चला आता उरलेले काप त्यात घालून घेऊ.
बाबू भरले. चला, याप्रमाणे आपण सर्व पिझ्झा तळून घेऊ. तळताना हातावर तेल उडणार नाही याची काळजी घ्या. तुम्हीही महाशिवरात्रीच्या फराळामध्ये अशी रेसिपी नक्की ट्राय करा. चला, पिझ्झा सोबत खाण्यासाठी मिरच्या तळून घेऊ. मिरच्याला काप दिलेले आहेत कारण तेल उडू नये म्हणून. चला, कढईत मिरच्या टाकून घेऊ. मिरच्या फुटत आहेत. मिरच्या तळीत आणि थोडं दूरच उभा राहून तळायच्या, कारण ते मिरच्या फुटून अंगावर तेल उडू शकतं. चला, ते तळेपर्यंत मी तुम्हाला पिझ्झा चला आपण पिझ्झा वाढून घेऊ. चला, पिझ्झासोबत खाण्यासाठी दही, दह्यात थोडीशी साखर, साखर टाकून घेऊ. कापून घेतलेला पेरू, हवं तर तुम्ही या पिझ्झावर पण साखर टाकू शकता, लहान बाळांना आवडते. केळीकच ठेवले.
सांगा बरं पाहू माझ्या रेसिपी तुम्हाला कशी, शिवरात्री स्पेशल उपवासाची थाळी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चला भेटू अशाच एखाद्या उपवासाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, मस्त खा.